नमस्कार मंडळी, कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी मसाले भाजी, जी आपण फ्लावरची भाजी जी आपण नेहमी भाजी हिरवी मिरचीची वगैरे बनवतो ना, तर त्याच्यापेक्षा ही अगदी वेगळी भाजी आहे आणि चवीला पण खूप सुंदर लागते. ह्या भाजीपुढे तुमचं चिकन मटनसुद्धा फेल आहे. इतकी सुंदर ही भाजी बनवून तयार होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण फ्लावर, मी इथे पावशेर इतका फ्लावर घेतलेला आहे. छान त्याला असं कट करून गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी आलं, लसूण आणि खोबरं याचं वाटण तयार केलेलं आहे. इथे टोमॅटो पण मी मिक्सरमध्येच थोडंसं फिरवून घेतलेला आहे. इथे कांदा पण मी मिक्सरमध्येच फिरवून घेतला आहे. आपल्याला याच्यासाठी अगदी वेगळं काही करायची गरज नाही वाटण वगैरे, जे आपण इझी करू शकतो, इतकी सोपी भाजी आहे. आता इथे कढई घेतली मी, कढई गरम करून घेते. इथे 1.5 चमचा इतकं तेल घालून घेते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आता इथे तेल घातल्यानंतर तेल छान गरम झाल्यावर आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचे आणि जिरं छान तडतडलं की याच्यात आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. तर आपली भाजी खूप सुंदर होते आणि खूप सुंदर अशी चवीला पण येते. तर ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरबरोबर खाऊ शकता. आता इथे जो कांदा आपण मिक्सरमध्ये फिरवलेला आहे ना, मी कच्चाच कांदा मिक्सरमध्ये फिरवून घेतला, तो छान आधी सुरुवातीला परतून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे भाजी छान लागते त्याच्यामुळे. आता इथे कांदा परतून झाल्यानंतर आपण जे हे वाटण तयार केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये लसूण, आलं आणि खोबरं आपण हे जे वाटण तयार करून घेतलं ते पण आपण त्यात घालून घेतलेले की खूप छान असे फोडणी तयार होते. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटोचं जे मी टोमॅटो मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि आपल्याला अगदी लगदा करायचं नाही, थोडंसं जाडसर असं फिरवायचं आहे मिक्सरला. तर बघू शकता, म्हणजे टोमॅटो भाजीमध्ये अगदी उठूनही नको दिसायला, तर चवीला फक्त आपल्याला टोमॅटो लागायला पाहिजे. इतकी सुंदर ही भाजी बनवून तयार होते. तर त्या पद्धतीने आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता इथे पण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मला लाल तिखट 1.5 चमचा घातलेलं होतं मी आणि 1.5 चमचा काळा मसाला घातलेला होता. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, मी अजून पुन्हा अर्धा चमचा घातला. असं 1.5 चमचा काळा आणि 1.5 चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि धना पावडर घालून घेतलेली होती. तर बघू शकता तुम्ही. आणि वरून मी थोडंसं पाणी घालून घेतलं. पाण्यामुळे आपण थोडंसं पाणी घातलेलं असतं ना, त्याच्यामुळे आपल्या भाजीचा रंग सुंदर येतो. तर बघू शकता आपल्याला ह्याच पद्धतीने छान अशी याची फोडणी तयार करून घ्यायची आणि आपले हे मसाले पण छान परतले जातात तेलामध्ये. आणि त्यात आपण इथं आता गरम पाणी घालून घेणार आहोत. तर इथे मी आता साधारण 1 ग्लास इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. तर भाजीला, कुठल्याही मसाल्याच्या भाजीला ना गरम पाणी करूनच मग त्यात घालायचं, कारण त्याच्यामुळे रंग छान येतो भाजीचा. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता मैत्रिणींनो, रंग पण छान आलेला आहे आपल्या भाजीला आणि ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आता इथे कढीपत्ता होता, मला कढीपत्ता नंतर लक्षात आलं घालायचं, तर तुम्हाला फोडणीमध्ये घालता येत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, वरून घातला तरी छान लागते. त्यानंतर कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला ही ही भाजी तुम्ही भाकरबरोबर, पोळीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. आता इथे आपण जे बॉईल करून घेतलेला फ्लावर आहे ना, तो आपल्याला छान उकळी आल्यानंतर घालून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी तो शिजलेला असतो, त्याच्यामुळे त्याला जास्त शिजवायची गरज येत नाही. तर बघू शकता आता इथे छान अशी हिरवी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे मी आणि ही भाजी खूप सुंदर झाली होती चवीला पण आणि माझ्या मुलांनासुद्धा आवडली. म्हणजे ह्या भाजीपुढे तुम्ही आपण जी हिरवी मिरची वगैरे घालून बनवतो ती भाजीपेक्षा ही भाजी खूप सुंदर झाली होती. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंट करून सांगा. आता इथे छान भाजी 5 मिनटं उकळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर कूट घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण कुटामुळे आपल्या भाजीचा रंग छान येतो आणि चवीला पण छान येते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. बघू शकता आपली सुंदर चमचमीत झणझणीत अशी फ्लावरची भाजी बनून तयार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. Thank you.